आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांकडून साहित्यसम्राट आण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी. महेकर. लोकनायक साहित्यसम्राट आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आज लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यात आले. यावेळी आंबेडकरी चळवळीतील भाई कैलास सुखधाने, ज्येष्ठ नेते सोपानराव देबाजे, तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते संदीपदादा गवई, माजी नगरसेवक सुरेश मानवतकर, संपादक रवींद्र वाघ, समाधान साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सह पतसंस्थेचे अध्यक्ष विजय खिल्लारे, पत्रकार तथा शाहीर देवानंद वानखेडे, लहुशक्तीचे संदीप कांबळे, ज्योती इंगळे, लताबाई ताकतोडे, तालुका अध्यक्ष लहुशक्ती राजू आवारे, आश्रू मानवतकर आदी चळवळीतील अनेक नेते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डी एस वाघ सर होते. यावेळी वंचित पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दीपक पाडमुख यांच्यासह इतर सहकाऱ्यांनी देखील साहित्य सम्राट आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. शाहीर पवार यांनी यावेळी आण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर पोवाडा सादर केला. कार्यक्रमाचे संचालन रवींद्र वाघ यांनी तर आभार तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांनी मानले. बागलाण वृत्तांतसाठी सागर गांगुर्डे.
ठिकाणी होतं. मला आपण आण्णाभाऊ साठे किंवा बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज महापुरुषांच्या जयंती आपण कशासाठी साजऱ्या करतो, तर त्यांच्या कार्याचा उल्लेख, त्यांच्या कार्याने जे कार्य त्यांनी केलंय त्या नवीन पिढीला त्या ठिकाणी माहिती व्हावं म्हणून आपण आण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असतो, महापुरुषांची जयंती साजरी करत असतो. परंतु आता अलीकडच्या काळामध्ये आण्णाभाऊ साठेंची जयंती, जयंतीच्या दिवशी आण्णाभाऊ साठेंनी केलेलं कार्य, त्यांनी केलेला संघर्ष, त्यांनी केलेलं लिखाण या सगळ्या विषयावर चर्चा व्हायला पाहिजे अशी अपेक्षा सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी असते. परंतु आण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं दुर्दैवानं हे होताना दिसत नाही. तर त्या ठिकाणी आपापल्या वेगळ्या पद्धतीनं एक राज राजकारणाच्या माध्यमातून, काही आणखी कुठल्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार केलं जातं आणि आण्णाभाऊ साठेंचा विचार जो समाजात रुजायला पाहिजे तो मात्र रुजवला जात नाही. आणि म्हणून आण्णाभाऊ साठेंचा उपयोग, आण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचा उपयोग हा राजकारणासाठी जास्त प्रमाणामध्ये केला जातो हे सांगताना मला या ठिकाणी फार मोठं दुःख होत आहे. परंतु आपल्या सगळ्यांना माहित आहे की जयंतीच्या निमित्तानं का होईना आण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी मंडळी येते आणि आण्णाभाऊ साठेंचा हार घालून त्या ठिकाणी आण्णाभाऊ साठेंच्या विचाराचा गवगवा आपण सगळे लोक करत असतो. मित्रांनो, समाधान साठे यांनी सांगितलं आणि सोपानदादा यांनी सांगितलं की आण्णाभाऊ साठेंचा जन्म एकोणीसशे वीस रोजी झाला. ते वाटेगाववरून मुंबईला गेले, ते चौदाव्या वर्षी मुंबईत गेले, पंधराव्या वर्षी त्यांनी त्या ठिकाणी कामगार म्हणून काम करायला सुरुवात केली. सोळाव्या वर्षी त्यांनी दलित युवक संघाची स्थापना केली. अठराव्या वर्षी त्यांनी त्या ठिकाणी कॉम्रेड डांगे आणि त्यांची भेट झाली आणि अण्णाभाऊ साठे काँग्रेस कॉम्रेड कम्युनिस्ट पक्षामध्ये त्या ठिकाणी सहभागी झाले. एवढ्यावर अण्णाभाऊ साठे थांबले नाही, तर अण्णाभाऊ साठेंनी एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजावच्या आंदोलनामध्ये अण्णाभाऊ अण्णाभाऊंनी भाग घेतला. अण्णाभाऊंनी एकोणीसशे.